जिल्हा परिषद शाळा लहान चिंचपाडा येथे प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लहान चिंचपाडा येथे 16 जून 2025 रोजी प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मंगलमय कार्यक्रमाला गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाची सुरुवात आनंददायी झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दीपक मोहन गावित होते, तर श्री लखमाभाई गावित, श्री संदीप गावित, श्री किसन गावित, श्री आकाश मावची आणि सौ रिस्पा गावित हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गावातून काढलेल्या प्रभात फेरीने झाली. मान्यवरांच्या हस्ते शाळेत नव्याने दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन त्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले आणि रॅलीत सहभागी करून घेतले. ही रॅली शाळेच्या आवारात येऊन संपली, जिथे मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. श्री सुभाष जयराम कुवर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट आणि पायमोजे वाटप करण्यात आले. यासोबतच एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या आवारात वृक्षारोपण देखील करण्यात आले, ज्यामुळे पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षक आणि ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुभाष जयराम कुवर यांनी केले, तर श्रीमती कल्याणी भरत गावित यांनी उपस्थितांचे आभार मानले. लहान चिंचपाडा शाळेतील या उत्साही प्रवेशोत्सवाने विद्यार्थ्यांना मनात शिक्षणाविषयी गोडी निर्माण केली असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा एक सकारात्मक प्रारंभ ठरलाय. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आजपासून आपल्या शाळेचा पहिला दिवस या शैक्षणिक सत्रातील 2025-26 या दिवसाचा पहिल्या निमित्ताने आपण आज शालेय मुलांचे, पहिलीमध्ये दाखल पात्र मुलांचं स्वागत करून घरोघर जाऊन त्यांना गुलाब पुष्प, फूल, कपडे तसेच पाठ्यपुस्तक पहिलीसाठी आणि इतर मुलांचं पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट आणि कपडे.